सेनगाव तालुक्यातील हिवरखेडा येथून दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8 वाजता औंढा नागनाथ येथे कावड यात्रेचे प्रस्थान झाले आहे. जय बजरंग कावड मित्र मंडळाच्या वतीने हिवरखेडा ते औंढा नागनाथ पायी पायी कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. सदर कावड यात्रा ही 2 दिवसात औंढा नागनाथ येथे पोहोचणार आहे. या कावड यात्रेत 60 ते 70 शिवभक्त आहेत. दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजीला रविवारी कावड यात्रा सकाळी 8 वाजता औंढा नागनाथकडे प्रस्थान झाली. केलसुला येथील महादेव मंदिर येथील कुमारेश्वर संस्थान केलसुल येथील मंदिरात दर्शन घेऊन साखरा येथे सरपंच अशोक इंगडे यांच्याकडून कावड यात्रेचे स्वागत करण्यात आले व सर्व शिवभक्तांना चहा पाण्याचे आयोजन करण्यात आले होते व उटी ब्रह्मचारी पातोदा हत्ता येथे ममताजी हिमगिरे यांच्या वतीने हत्ता पाटी येथे चहा पाणी करण्यात आले व सेनगाव येथे दुपारी 1 वाजता सेनगाव नगर अध्यक्ष गायत्री देशमुख, पत्रकार राजकुमार देशमुख व सेनगाव कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सोंडू पाटील यांच्या वतीने व नाश्ता व राजकुमार देशमुख यांच्या वतीने चहा पाणी यांचे आयोजन करण्यात आले होते व नंतर कावड यात्रेचे नरशी नामदेव येथे मुक्काम राहणार आहे व जेवणाची व्यवस्था नरशी येथील मंदिर समितीच्या वतीने करण्यात आली होती. MAHANEWS7 साठी Gopal Satpute, Hingoli.
National handloom consumer expo 2024 Kashmir से लेकर कन्याकुमारी तक हैंडलूम व हैंडीक्राफ्ट के सभी प्रोडक्ट्स अब पाइए एक ही छत के नीचे, जहां मुख्य आकर्षण में उपलब्ध है कश्मीरी साड़ी, कोलकाता साड़ी, Kosa silk, Banarasi silk, Bhagalpuri linen sari, khadi shirt, cotton shirt, khadi kurti, Afghani suit, Jaipuri bedsheet, fancy jewellery, stone jewellery, Rajasthani antique jewellery, Firozabad bangle, gown, carpet, western top, terracotta pot, electronic item, Rajasthani joti, Bombay sandal, bed एवं sofa covers, Rajasthani bag, pashmina shawl, Kashmiri kurti, मुखवास एवं चूर्ण, पापड़, चॉकलेट्स, कॉस्मेटिक, सहारनपुर फर्नीचर और भी बहुत कुछ, जिसमें आपको मिलेगी 20% तक की छूट। इस भव्य प्रदर्शनी व बिक्री में जुड़िए हमारे साथ। तारीख 24 जुलाई 2024 से भव्य शुभारंभ, दोपहर 12 बजे से रात 10 बजे तक। प्रवेश निशुल्क है, तो आइए और लाभ उठाइए, कहीं मौका हाथ से छूट न जाए। हमारा पता हनुमान मंदिर ग्राउंड, रामनगर चौक, नागपुर। अवश्य पधारें।